मोदी, शहा आणि भाजप देशातल्या संविधानिक संस्थांवर कसा दबाव टाकतायत आणि कसे त्यांचे निर्णय बदलतात हे आपण मागच्या अनेक वर्षांपासून पाहतोय. त्याचं एक ताजं उदाहरण परत एकदा समोर आलेलं आहे. भाजपला हवे तसे निर्णय मंजूर करून घेण्याची त्यांच्या आधीपासूनच चाल राहिलेली आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी निवडणूक आयोगाने हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुका घोषित केल्या, परंतु हरियाणा सोबतच महाराष्ट्राची होणारी निवडणूक त्यांनी घोषित केली नाही. त्यासाठी कारण दिलं की महाराष्ट्रात पाऊस चालू आहे, तसेच गणपती उत्सव आहे आणि त्यानंतर दिवाळी आहे, त्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्यात येत आहे. पण निवडणूक आयोगाने जाहीर केलेली हरियाणाची निवडणूक आता परत त्यांनी पुढे ढकलली आहे आणि यासाठी त्यांनी कारण दिलेलं आहे की दोन ऑक्टोबरला बिश्नोई समाजाचा सण आहे आणि त्यासाठी एक ऑक्टोबरला होणारी निवडणूक आता पाच तारखेला होणार आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की काही दिवसांपूर्वी भाजपच्या हरियाणाच्या अध्यक्षांनी एक मागणी केली होती. त्या मागणीत त्यांनी म्हटलं होतं की निवडणूक पुढे ढकलावी. त्यावरती विरोधकांनी जोरदार टीका केली, निवडणूक आयोगावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले, परंतु निवडणूक आयोगाने कोणाचं ऐकलं तर भाजपचं ऐकलं. मंडळी, कारण देणाऱ्याला शेकडो कारणे सापडत असतात, त्यामुळे त्यांनी निर्णय बदलला. त्यासाठी कारण हे दिलं नाही की भाजपची मागणी होती, परंतु कारण असं दिलं की बिश्नोई समाजाचा सण आहे म्हणून आम्ही तारीख पुढे घेत आहोत. मग हीच गोष्ट त्यांना आधी समजली नव्हती का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. पण याच्यातून जनतेमध्ये परत एक क्लिअर मेसेज जात आहे की भाजपला हवे तसे ते निर्णय करून घेऊ शकतात. मंडळी, तुमचं या प्रकरणी काय मत आहे? भाजप संविधानिक संस्थांवर दबाव टाकतं का? या बाबतीत तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.